युद्धखोर पाकचा भारतीय हद्दीमध्ये घुसण्याचा प्रयत्न फसलेला आहे. नौशेरा सेक्टरमध्ये तीन पाकचे एफ सिक्स्टीन विमान घुसलेले आहेत. भारतीय हवाई दलाचं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. हवाई दलाच्या कारवाईने पाक विमानांनी पलायन केलंय. युद्धखोर पाकचा भारतीय हद्दीमध्ये घुसखोरीचा प्रयत्न झालेला आहे. नौशेरा सेक्टरमध्ये पाकची तीन विमानं घुसलेली आहेत. एफ सिक्स्टीन विमानं घुसलेली आहेत. प्रत्युत्तरादाखल भारताने केलेल्या कारवाईमध्ये एफ सिक्स्टीन हे पाकचं अत्याधुनिक विमान भारताने पाडलेलं आहे. सर्व भारतीय एअरपोर्ट्सवर या घटनेनंतर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. जम्मू, लेह, पठाणकोट या ठिकाणी अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर गृह मंत्रालयाने तातडीची बैठक बोलावली आहे. तिन्ही सेनादल प्रमुखांसह एन एस ए डोवाल उपस्थित आहेत. गृहमंत्री याबाबतची माहिती घेत आहेत. पॅरामिलिटरी अधिकाऱ्यांची देखील बैठक सुरू झालेली आहे. पाक विरोधात आता मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. आजही पाकच्या कुरापती थांबत नाहीये. त्यानंतर गृह मंत्रालयाने तातडीची बैठक बोलावली आहे. श्रीनगरमध्ये नागरी उड्डाण वाहतूक थांबवण्यात आली आहे. सर्व प्रमुख एअरपोर्टवर हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पाकच्या घुसखोरीनंतर वेस्टर्न कमांड अलर्टवर आहे. भारतीय नौदल गुजरातच्या समुद्रामध्ये दाखल झालंय. या क्षणाच्या काही मोठ्या अपडेट या बातमीनंतर भारताची दोन विमानं पाडल्याचा दावा तिकडे पाकिस्तान करतंय. एक विमान भारतात, दुसरं पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाडल्याचा हा दावा आहे. पाकिस्तान लष्करी